आजपासून vitthal पदस्पर्श दर्शनासाठीची टोकन दर्शन सुविधा सुरू झाली आहे. आज सकाळी या सुविधेचा मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते शुभारंभ झाला.
जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे काम निर्विघ्नपणे चालू द्या.
आज पहिल्या प्लॉटमध्ये आता दोनशे भाविकांना पदस्पर्श दर्शन मिळालं.
या मंदिर समितीला सेवा करायचं भाग्य मिळालं.
दिवसभरात सहा स्लॉट्समध्ये बाराशे भाविकांना टोकन दर्शन सुविधेचा लाभ मिळाला.
या
या सुविधेमुळे अनेक भाविकांनी टोकन दर्शन सुविधेचं स्वागत सुद्धा केलेलं आहे. अनेकदा आपण पाहतो भाविकांना मोठमोठ्या रांगा लावाव्या लागत असतात आणि अगदी रात्र रात्रभर या ठिकाणी थांबून सुद्धा दर्शन मिळत नाही. त्यामुळे आता टोकन दर्शन सुविधा ही सुरू करण्यात आलेली आहे. बाराशे भाविकांना जलद दर्शन त्यामुळे मिळालं.
दर्शनाची सुरुवात होत आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे काम निर्विघ्नपणे चालू द्या. वारकऱ्यांना सुलभ व व्यवस्थित दर्शन मिळावं व जलद दर्शन मिळावं यासाठी टोकन दर्शनाची व्यवस्था मंदिर समितीनं केलेली आहे. आज एकूण सहा स्लॉट काढलेले आहेत. सहा स्लॉटमध्ये प्रत्येक स्लॉटमध्ये दोनशे लोकांची व्यवस्था होणार आहे. पण या दोनशे लोकांची व्यवस्था करत असताना येणाऱ्या ऑफलाईन येणाऱ्या लोकांना कसल्याही प्रकारे त्रास होणार नाही. जर चाचणी याच्यासाठी आम्ही म्हणली आहे, जर त्यांना काही त्रास होत असेल, त्याच्यात जर काही त्रुट्या असतील तर ती त्रुटी पूर्णतः आम्ही कमी करू आणि वारकऱ्यांना सुलभ आणि जलद दर्शन.
मंदिर समितीतर्फे टोकन दर्शन झालेलं आहे माझं. काल केलेलं होतं. किती वेळात दर्शन झालं? एक तासात झालं. एक एकदम आनंद, असं एक असं उत्तेजना भारी वाटायला लागलेत असे की बा इथं अशा लाईन मध्ये लागायला नऊ नऊ तास, दहा दहा तास लागतील. आठ तास कमी लागले, एक तासातच दर्शन झालं.
आम्ही दर्शनासाठी काल निघालो होतो, पण इथं आल्यानंतर अचानक आम्हाला ऑनलाईन पास मिळाला. पाच ते सहा तासाच्या पुढे जाणारा वेळ आम्ही तो आज पंधरा मिनिटात दर्शन घेऊन बाहेर निघालेलो आहे.
काय व्यवस्थित सुविधेबद्दल काय
एकदम सुविधा व्यवस्थित झालेली आहे, काही अडचण नाही. अशी सुविधा इथून पुढे मिळावी हीच अपेक्षा.
pandharpur यांनी हा उत्कृष्ट उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आमचं दर्शन हे पाच ते दहा मिनिटात झालेलं आहे आणि एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने दर्शन झालेलं आहे. लोटालाटी नाही, कोणत्याच प्रकारची गर्दी नाही, एकदम लाईनीत व उत्कृष्ट पद्धतीने दर्शन झालेलं आहे. अशीच अ, श्री vitthal Rukmini मंदिर समिती pandharpur यांच्याकडे मी विनंती करतो, ही सिस्टीम एकदम व्यवस्थित चालू ठेवावी आणि नागरिकांनी त्यांना देखील सहकार्य करावे.